Shiv international fraternity of Ayurveda सिफा या आंतरराष्ट्रीय संघटनेचा शुभारंभ कार्यक्रम दिनांक 10 मार्च रोजी रविवारी सेमकॉम स्क्वेअर, सिंगापूर येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी सिफाचे डायरेक्टर डॉ शिल्पा स्वार या पुणे येथून व डॉ पुष्कर प्रभू हे मुंबई येथून उपस्थित होते. सिंगापूर येथील या कार्यक्रमात तेथील प्रसिद्ध इंटरव्हेंशनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर लेस्ली टे व केरला आयुर्वेद या कंपनीतील प्रमुख चिकित्सक डॉक्टर बिंदू जोशी या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. डॉक्टर लेस्ली टे व डॉक्टर बिंदू जोशी यांनी दीपप्रज्वलन केले. यानंतर सिफा या आंतरराष्ट्रीय संघटनेचे उद्घाटन झाल्याचे यांनी जाहीर केले व सिफाच्या पुढील आंतरराष्ट्रीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर लेस्ली टे म्हणाले की शास्त्र कोणतेही असो, ते जर मानवाच्या हितासाठी वापरले जाणार असेल तर अवश्य वापरावे. भारताबाहेर आयुर्वेद व योगा या गोष्टींविषयी खूप ऐकायला मिळते, याचा उपयोग जगातील लोकांना व्हायला हवा. डॉक्टर बिंदू जोशी म्हणाल्या की आमची कंपनी बरेच दिवसापासून येथे काम करत आहे, परंतु जनसामान्य लोकांना आयुर्वेद फारसा माहीत नाही. सिफाने एक नाविन्यपूर्ण संकल्पना मांडल्याने खरा आयुर्वेद भारताबाहेरच्या लोकांना माहीत पडेल असा मला विश्वास वाटतो. सिफाच्या वेबसाईटचे उद्घाटन सिंगापूरस्थित क्रेडिट स्विस कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट श्री विश्राम स्वार यांच्या हस्ते करण्यात आले. डॉ शिल्पा स्वार यांनी सिफा या आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्यामागचा उद्देश व उद्दिष्टे सांगितली. डॉक्टर स्वार म्हणाल्या की सिंगापूर येथे जगभरातून लोक विविध कामांसाठी येत असतात, त्यामुळे जगभरात आयुर्वेद पोहोचवायचा असल्यास आयुर्वेद सिंगापुरात पोहोचवायला हवा. या कार्यक्रमानंतर सिंगापूर येथील सामान्य नागरिकांसाठी लहान मुलांचे आरोग्य, स्मरणशक्ती व एकाग्रता या विषयावर वर्कशॉप घेण्यात आले. या विषयावर डॉक्टर पुष्कर प्रभू यांनी उपस्थित लोकांसोबत संवाद साधला व त्यांना मार्गदर्शन केले. आम्ही सिफाच्या सर्व पदाधिकारी मंडळींना भेटून संकल्पना निर्मिती व कामाची पद्धत याबाबत अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पिंपरी चिंचवड येथील सिनियर आयुर्वेद चिकित्सक डॉक्टर उदय जोशी हे सिफाचे फाउंडर मेंबर आहेत.
नमस्कार. आज सिफा या आयुर्वेदासाठी काम करणाऱ्या कंपनीचे सिंगापूर येथे उद्घाटन सोहळा पार पडला. या निमित्ताने मला आठवतं की 1 ते 1.5 वर्षापूर्वी डॉक्टर शिल्पा व डॉक्टर उदय जोशी यांनी मला या संकल्पनेविषयी सांगितले होते. ही संकल्पना मला खूप आवडली आणि त्यानंतर मी त्या दोघांनाही होकार दिला की आपण याच्यावरती काम करूया. यानंतर सलग 1 ते 1.5 वर्ष काम केल्यानंतर आज आम्ही या संघटनेचा पाया रचण्यामध्ये सफल झालेलो आहोत. संघटनेमधले इतर सदस्य आपल्याला माहिती देतीलच, परंतु मला असं जाणवतं की आयुर्वेद हा जो चिकित्साशास्त्राचा भाग आहे हा भारतामध्ये फार जुन्या काळापासून आहे. भारतातील जी जनता आहे ही अतिशय श्रद्धाळू आहे. आपली परंपरा ही आहे ती फार विशिष्ट पद्धतीने पुढे चालत आलेली आहे. या सगळ्यांचा जर का आपण विचार केला तर भारतावरती अनेक परकीय आक्रमण झाली आणि त्यानंतरसुद्धा भारतामध्ये अनेक शास्त्र ही प्रस्थापित झालेली आहेत. तर यातील आपण काही उदाहरणं घेऊया की जसे स्थापत्य कला आहे, योग आहे, त्यानंतर ज्योतिषशास्त्र आहे. तर अशी शास्त्र जी आहेत ती खूप जुन्या काळातली आहे, परंतु आजही ते त्यांचे अभ्यासपूर्ण निष्कर्ष समाजासमोर ठेवतात. तसंच 5000 वर्षापूर्वी आयुर्वेद हा शास्त्र, चिकित्साशास्त्र जो निर्माण झाला त्याचे खूप सारे सिद्धांत, खूप सारे चिकित्सा पद्धती या आजही आयुर्वेद शिकणारे, आयुर्वेद शिकून आयुर्वेदाची प्रॅक्टिस करणारे वैद्यमंडळी ही प्रत्यक्ष रुग्णांमध्ये त्याचे मिळणारे रिझल्ट्स बघत आहेत. आणि यांना कुठेतरी आपण जगाच्या पाठीवर नेलं पाहिजे याची जाणीव निर्माण होण्याचं कारण असं की जगामध्ये सध्या कॅन्सरसारखे अनेक दुर्धर आजार आहेत की ज्यावरती समाज हा तातडीने उपाय शोधण्याचे प्रयत्न करतोय. परंतु भारताबाहेरील शासनाच्या असं लक्षात आलं की भारतातील आयुर्वेदामध्ये याचा कुठेतरी आपल्याला उपाय सापडू शकतो. त्यामुळे भारताबाहेरील अनेक विद्यार्थी जे जिज्ञासू आहेत ते भारतात येऊन याचं शिक्षण घेत आहेत आणि परत इथे राहून 1-2 महिने शिकून मग भारताच्या बाहेर त्यांच्या त्यांच्या देशात जाऊन याची प्रॅक्टिस करतायत. तर आम्हाला असं लक्षात आलं की साधारणपणे ज्यांना इकडे येण्याची सोय आहे, जे इकडे येऊ शकतात, राहू शकतात, ते लोक शिकू शकतात. परंतु जे इकडे येऊ शकत नाही त्यांचं काय? किंवा भारतातून बरेचसे लोक हे परदेशात वास्तव्य करतात, पण त्यांना आयुर्वेद माहिती आहे, तर त्यांचं काय? तर त्यांच्यापर्यंत हा आयुर्वेद पोहोचवला पाहिजे. या साध्या संकल्पनेतून, लोकल टू ग्लोबल या संकल्पनेतून सिफाची निर्मिती झाली आहे.
सिफा Shiv international fraternity of Ayurveda या कंपनीचं आज सिंगापूरमध्ये उद्घाटन झालं. 2005 साली मी सिंगापूरला आले. सिंगापूर हे ग्लोबल हब आहे. इथे सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजी, एज्युकेशन, हेल्थ, टुरिझम या सर्वांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाळं पसरलेलं आहे. सुरुवातीला मी आयुर्वेदिक क्लिनिक्समध्ये प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर मी जेव्हा स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली, माझे बरेचसे पेशंट्स हे फॉरेनर होते आणि त्यांना आयुर्वेदाबद्दल बरंच नॉलेज होतं हे त्यावेळी माझ्या लक्षात आलं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी मी काही दिवस भारतामध्ये आले. भारतात आल्यानंतर माझ्या मनात असा विचार आला की आपण सिंगापूर आणि भारत या दोन देशांना जोडण्यासाठी आयुर्वेदाचं काहीतरी काम करू शकतो आणि त्याच्यातून सिफाची निर्मिती झाली. सिफा कंपनी भारतातील आयुर्वेद सिंगापूरसोबत सर्व जगामध्ये पोहोचवण्याचं कार्य करेल आणि त्यासाठी टीम सिफा ही सज्ज झालेली आहे.
नमस्कार. आज मी सिंगापूर येथील लोकांशी संवाद साधला. खूप छान अनुभव होता. येथील लोकांना आयुर्वेदाविषयी कुतूहल आहे, उत्सुकता आहे. येथील लोकांची वृत्ती अभ्यासपूर्ण आहे आणि त्यांची अभ्यासपूर्ण वृत्ती बघून आम्ही येथील लोकांसाठी विविध वर्कशॉप, सेमिनार अरेंज करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी भारतातून तज्ज्ञ मंडळींना तसेच वैद्यांना आणि विद्यार्थ्यांना आम्ही त्यासाठी तयार करू.
I would like to gladly thank you on behalf of Team sifa. Today we have taken our first step successfully. Many Ayurvedic doctors and organizations have shown interest to cooperate with us. We are going to open our first level of membership for general people and Ayurvedic doctors. In that, we are going to emphasize to train them and give them guidance regarding successful propagation of Ayurveda outside India. As soon as we get eminent doctors, we are going to open our second and third level of membership. We are going to collaborate with our eminent doctors in different workshops and train our members of sifa. sifa members can be benefited by collaborating the clinic with sifa. Regarding regular updates, please visit our website periodically. All membership details are available over the website. Our website name is www.sifaved.com.
And this means that I'm a heart doctor that specializes in treating patients who have blocked arteries. And I open them up with specialized devices like catheters, stents, and balloons. So I treat patients once disease has happened. The key question, actually the million-dollar question, is how do we prevent disease in the first place? And this is where I think Dr. Shilpa and her team will be able to help us. Now, I'll tell you about what I advise patients and my approach in general. It's generally a three-pronged approach. The first is for diagnosis and treatment. That means you should be going for regular health screening, so that you are able to identify any disease or illness early on. If there is, then treatment should be started, because if treatment started earlier on, it's much easier for it to work compared to when it's advanced disease. So the first approach is diagnosis and treatment. The second is risk factor management. So whatever age you are, you need to identify your risk factors. Do you have any diabetes, high blood pressure, high cholesterol? If you do, are they under control? If you require medications, are you taking them? If you are worried about side effects of medication or you experience side effects of medications, have you worked with your doctor? Communicate with your doctor and work through. In many cases, there are